Navra Maza Navsacha 2 या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालेला आहे आणि खरं तर सुरुवातीला 2 मिनिटाची शांतता. तर आता कारणही तसेच आहे शांतता ठेवण्यासारखे, कारण की जेव्हा मी चित्रपटाचा ट्रेलर बघितला बघा, 2 दिवसापूर्वी काहीतरी रिलीज झालेला आहे, थोडा उशीर होत आहे, परंतु त्याच क्षणी माझ्या बघूनही तोंड खुलेचे खुलेच राहिलं, कारण की काय एक्सपेक्टेशन होत्या चित्रपटाच्या ट्रेलरकडून आणि काय आपल्यासमोर मांडून ठेवलं याचा विचारच तुम्ही करू शकत नाहीत बघा. अतिशय निराशाजनक ट्रेलर मला वाटलेला आहे. जी भीती मला वाटली होती टीजरमधून दिसली होती किंवा चित्रपटाच्या ज्या गाण्यामधून दिसली होती, तीच भीती चित्रपटाच्या ट्रेलरमध्येही दिसलेली आहे. आणि खरंच जे ओल्ड फॅशन सिनेमॅटोग्राफी असेल, कॅमेरा वर्क असेल आणि जे 2 गाणे चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दाखवले त्या गाणेही तेवढे काही विशेष नाही बघा. खरंच ते सुपारी फुटला असेल किंवा डमरूचं गाणं असेल, दोन्ही गाणे मला काही विशेष वाटले नाही बघा. आणि मेन म्हणजे ॲक्टर्स पाहायला गेलं तर खरं तर खूपच मला निराशाजनक वाटलेलं आहे. आता काय बोलू मी याविषयी तरी, मला ट्रेलर खरंच डिसअपॉइंटिंग वाटत आहे बघा. एक नवस आता परत एक फेडायचा आहे आणि ते नवस आता फक्त एवढा आहे की आता आपल्याला एक बसऐवजी आता ट्रेनमधून फेडताना दिसणार आहेत आणि ते आता स्टोरी लाईन तर त्या प्रकारची दिसत आहे. फक्त एक नवीन नॉस्टॅल्जिया तयार करण्याचा ट्राय त्यांनी केलेला आहे. तो ट्रेनचा जो सेट आहे तो देखील नकली आहे असं ओळखू येतं देखील. आता फायनली चित्रपट बळजबरी तयार केलेला आहे का खरंच त्याची गरज होती, हे चित्रपट रिलीज झाल्यानंतर समजेल, परंतु खरंच डिसअपॉइंटिंग ट्रेलर मला वाटलेला आहे. आता मूवी तरी बरा निघावा, प्रेक्षकांनी सपोर्ट तरी करावा असं तरी माझं म्हणणं आहे. कसाही असो का चित्रपट, कारण की शेवटी एवढ्या मोठ्या नॉस्टॅल्जिया चित्रपटाचा सेकंड पार्ट आहे, त्यामुळे नक्कीच प्रेक्षकांनी सपोर्ट करावा मी असं म्हणेल. खरंच हा मूवी चांगली कमाई करू शकतो जर याला सपोर्ट भेटला तर, परंतु जशा प्रकारचा कंटेंट चित्रपटाच्या ट्रेलरमधून दिसलेला आहे तसं जर संपूर्ण मूवी असेल तर प्रेक्षक सुरुवातीच्या 2-4 दिवस मूवी बघतील, परंतु नंतर बघतील का नाही याची गॅरंटी मी देऊ शकत नाही बघा. त्यामुळे तुम्हाला ट्रेलर कसा वाटला कसा नाही तुम्ही तुमच्या मत देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक देखील करा आणि यासारखे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. Thank you.